नमोगृप फाउंडेशनचे नाशिक शहर युवक अध्यक्ष काशीनाथ तुकाराम निमसे यांची पत्रकार परिषद नाशिक शासकीय निवासस्थानी नुकतीच संपन्न झाली. विधानसभा मतदारसंघ 2024ची निवडणूक नुकतीच पार पडली आणि नाशिक जिल्ह्यामध्ये महायुतीचे सगळेच आमदार निवडून आले. गेल्या अनेक टर्मपासून नाशिक जिल्ह्याला शहरातील पालकमंत्री मिळू शकला नाही, त्यामुळे शहरी भागातील विकास हा प्रामुख्यानं मागे पडला. यावेळेस नाशिक शहरातून चारही आमदार हे महायुतीचे निवडून आले आणि त्यापैकी प्रामुख्यानं शहरातील तिन्ही आमदार हे भारतीय जनता पक्षाचे हे 2 ते 3 टर्ममध्ये निवडून आल्यामुळं नाशिक शहरातील नागरिकांची इच्छा आहे की पालकमंत्री हा नाशिक शहरातीलच असावा, जेणेकरून शहराचा विकास होईल. तसंच 2027मध्ये होणाऱ्या कुंभमेळ्यात शहराच्या विकासासाठी येणारा निधी हा स्थानिक आमदारांमार्फत खर्च होऊन शहराचा विकास होऊ शकतो. शहराला हक्काचा पालकमंत्री मिळावा म्हणून ही पत्रकार परिषद घेण्यात आली, अशी प्रतिक्रिया नमो ग्रुप फाउंडेशन नाशिक शहर युवकाध्यक्ष काशीनाथ तुकाराम निमसे यांनी पत्रकार परिषदेत दिली.
दादा ढिकले, दादांनी आमदारकी पाहिली, खासदारकी केली, सर्व काही एवढा चांगला वारसा असताना सुद्धा राहुल भाऊ ढिकले आज राम मंदिराच्या काही म्हणजे हाक मारली तरी आवाज येईल अशा अंतरावर राहणार आहे, ते का नको आहे? किंवा आपल्या नायक फरंदीताई आहेत, सीमाताई हिरेताई आहेत, यांना ते दिलं तर आमचा काही विषय नाही, परंतु नाशिकचा माणूस पाहिजे. कारण आजपर्यंत माझ्या अनुभवाप्रमाणे जो काही आमदार, जो कोणी आपला मंत्री झालेला आहे, हा मंत्री जे मंत्री आहेत त्यांचा जो निधी असतो शक्यतो त्यांचा त्यांचा मतदारसंघ पहिला पाहायला जातो, नंतर बाकीच्या लोकांचा. नाही तर यांना अधिकार मंत्री जर झाले तर हे अख्ख्या राज्यापुरते मर्यादित असतात, अख्ख्या राज्याने राज्याचं काम त्यांना करायचं असतं. परंतु मी आता पाहिले तर त्यांनी फक्त त्यांचा त्यांचा मतदारसंघ पहिले पाहणे, नंतर इतर ठिकाणी विचार करतात. त्याच्यामुळं आमची एवढीच मागणी का आम्हाला नाशिकचाच आमदार हा पालकमंत्रीपदी दिसला पाहिजे. मी काशीनाथ तुकाराम निमसे, नाशिक शहर नमोगृप फाउंडेशन युवक अध्यक्ष. माझी एवढीच खंत आहे की आपल्याला नाशिक शहराला हा नाशिकचाच आमदार हा पालकमंत्री म्हणून मिळावा, हीच माझी विनंती आहे.
संजय हिरे, Arvachin Maharashtra, नाशिक.